हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. तर इथे आज आहे गोपाळकाला आणि शिवांशला मस्त असं Krishna बनवायचं आहे. आता मला खूप दिवसानंतर ही गोष्ट करायला मिळाली जी मला खूप आवडायची. खूप लहानपणापासून मी त्याला बनवायचा प्रयत्न करायचे, पण त्याला अजिबात इंटरेस्ट नव्हता. मागच्या वर्षी अनुलाही बनवलं होतं, पण आता तो जसं जसा मोठा होत चालला आहे तसं त्यांच्याकडे ते कमी झालं स्कूलमध्ये. आणि शिवांशला आता जसं स्कूलला जायला लागलं आहे, स्कूलमध्ये सांगितले, त्यामुळे मुकाट्याने गप्प तो तयार होतो आहे आणि खूप छान वाटतं आहे मला. मला खूप आवडतं या सगळ्या गोष्टी करायला. आणि तो म्हणत होता की टोचतं आहे, त्यामुळे ते काढलं, त्यानंतर बनियन घातलं. आणि ड्रेस मागवायचा म्हटलं तर कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं आहे की त्याने यावर्षी जर मला छान रेडी करू दिलं तर पुढच्या वर्षी मी नक्की त्याच्यासाठी ड्रेस मागवेन. तर मस्त असा मुकुटही तयार केला होता आणि ही सगळं काही ज्वेलरी आहे ती घरच्या घरी आहे. आता मेकअप आर्टिस्ट त्याची मम्माच आहे, त्याच्यामुळे बघूया मेकअप आर्टिस्ट कसा मेकअप करते, काय करते. आणि त्याचं इथे खाणं पण चाललं होतं, पण त्या खूप उशीर झाला होता स्कूलला जाण्यासाठी, म्हणून मिस्टरांचं असं होतं की थांब, त्याला एक घास तरी मला भरवू दे. आणि मग त्याने ते खाल्लं. खाऊन झाल्या आपलं असं असतं ना की काहीही असो, मुलांना पहिले पोट भरून खाल्ल्याशिवाय कुठेही पाठवायचं नाही. आणि तसंच होतं. मग सकाळची धावपळ ही आमची दोघांची अशीच असते की शिवांशला मिस्टर रेडी करतात, मी टिफिन आणि ब्रेकफास्ट बनवते आणि अनु त्याचं बाकीच्या गोष्टी सगळ्या स्वतः आवरून घेतो, त्यामुळे तितकंसं काही होत नाही. पण ते जर कधी सकाळी नसले ना तर मग माझी खूप जास्त धावपळ होते आणि बाकीची सगळी कामं पेंडिंग राहतात. चला, इथे जसा काही जमेल ना तसा छोटा मोठा मस्त मेकअप बनवायचा प्रयत्न आहे माझा. इथे Krishna बनवायचा आणि खूप क्यूट दिसतोय, जो की तुम्हाला आता पुढे दिसेलच. आणि त्याला मी डोळे लावायला लावले होते, तो कारण की आपण जसं बघितलं आहे कृष्णाने भरपूर असा मेकअप केलेला असतो आणि तसाच मेकअप करायचा आहे, पण त्याला जास्त काही त्रासही झाला नाही पाहिजे असं होतं. तर तो पण मला सांगतोय, मम्मा इथे लावायचं, इथे लावायचं. कारण की ज्या दिवशी स्कूलमध्ये सांगितलं होतं ना की Krishna बनवायचं आहे, त्या दिवशी मी त्याला भरपूर असे छोट्या छोट्या मुलांचे कृष्णाचे फोटोज वगैरे सगळं दाखवलं होतं. आणि 2 दिवस आधीपासून मी प्रिपरेशन करत होते त्याच्या मनाची की तुला हे असं सगळं करायचं आहे. कारण की डायरेक्ट जर त्याला मी हे सगळं अप्लाय केलं असतं तर तो मला बोलला असता किंवा न केलंही नसतं. अशा बऱ्याच गोष्टी असतात आणि त्यामुळे त्याची मनाची तयारी करायला मला 2 दिवस लागले. मी सतत दिवसभरामध्ये सतत त्याच्यासोबत याच गोष्टी बोलायचे, तुला असं करायचं आहे, तुला Krishna बनवायचं, तुला इथे हे लावायचं, ते लावायचं, हातात असं घालायचं आहे. आणि या सगळ्यांमुळे ना त्याच्या त्या गोष्टी डोक्यात बसलेल्या होत्या.
आणि म्हणून तो इतका शांततेने करून देत होता. आणि चला, मी खूप हॅपी आहे की मला फायनली हे करायला मिळालं. मुलगी असती ना तर आणखी सुंदर मी राधा वगैरे तिला बनवलं असतं. आणि मुलगी असली की मग प्रत्येक फंक्शन असो, फेस्टिवल असो, काहीही असलं की छान असं मेकअप करायला तिला आवडतं आणि आपणही तितक्या आवडीने करून देतो. चला, मुलगी नसली म्हणून काय झालं, मुलगा आहे आणि त्याला मी खूप आवडीने Krishna बनवते. चला, आजच्या दिवस तरी मला मिळाला चान्स, नेक्स्ट इयर तो करू देतो नाही करू देत तेव्हाचं तेव्हा बघूया, पण आत्ता करू देतोय, त्याची मजा खूप वेगळी आहे. आणि तो किती छान बघतोय बघितलं ना. त्यानंतर ना माझ्याकडे काही घरातली ज्वेलरीच आहे तीच घालायचा इथं प्रयत्न आहे. सगळा मोतीची ज्वेलरी घातली. आता त्यांच्या कानात आपण इयरिंग्स घालू शकत नाही, पण माझ्याकडे हे होतं, याला काय म्हणतात माहिती नाही, मी असा जुगाड केला आणि ते इयरिंग्स सारखंच दिसत होतं अगदी मस्त. आणि तेही त्याने मला घालू दिलं, याचाही खूप एकतर आनंद होत होता. चला म्हटलं उगाच नको हा आता रडायला, पण त्याने छान घालू दिलं. आणि अनु मागे शूट करतोय कारण की त्याला होती सुट्टी आणि त्याचं अशी बडबड चालली होती आणि मी त्याला शांत करत होते की तू एखादा शब्द बोलला तर उगाच रडेल आणि जे काही इतकं मी केलं आहे त्याच्यावर सगळं पाणी फिरेल, त्यामुळे तू थोडंसं शांत बस. आणि अशी आमची बडबड चाललेली होती. आणि हे सगळं करताना ना त्याला खूप ऑकवर्ड होत होतं, माहिती आहे आपल्याला, कारण की रोज आपण स्कूल युनिफॉर्म, जीन्स वगैरे घालतो आणि आज अचानक सगळं वेगळं घालून स्कूलमध्ये जायचं आहे, त्याला सगळं इरिटेट होत होतं. पण स्कूलमध्ये सांगितलं आहे आणि स्कूलचे रूल्स फॉलो करायचे आहे, त्यामुळे हे सगळं केलं. आता स्कूल म्हणण्यापेक्षा हा मस्त असा छोट्याशा आपली जी सरकारी अंगणवाडी आहे तिथे जातो, कारण की त्याचं यावर्षी आम्ही ॲडमिशन केलं नाही, नेक्स्ट इयर करणार आहोत. तो लहान आहे आणि मग घरी बसण्यापेक्षा तिथे छान अशी सवय लागावी म्हणून मग मी त्याला अंगणवाडीत पाठवते, जिथे की तो आता छान रुळला आहे, तो छान मस्ती करतोय, बोलतोय, मुलांमध्ये जायची त्याला सवय लागली आहे, जेणेकरून मग त्याला नंतर मी स्कूलमध्ये घातल्यानंतर आपल्याला काहीही प्रॉब्लेम्स येणार नाही. म्हणून मग त्याला बालवाडीत जाण्याची, अंगणवाडीत जाण्याची सवय लावण्यासाठी मी इथे त्याला बसवलं होतं. चला, ऑलमोस्ट आता आमचं मेकअप इथे डन झालेला आहे.
तो रेडी झाला आणि त्याला आम्ही स्कूलमध्ये सोडवायला चाललो होतो. स्कूल जवळच आहे, पण तो मला नको म्हणत होता यायला आणि मी त्याला बोलले की नाही, मला यायचं आहे, फोटो काढायचे आहे वगैरे. तो नाहीच बोलत होता. कसं बसं त्याला तयार केलं आणि आम्ही आलो. मस्त असं त्यांनी स्कूलमध्ये दहीहंडीही केलेली होती आणि इतकं सुंदर होतं ना, छान वाटत होतं. बाकीची मुलंही येत होते आणि बालवाडी म्हटली की असंच असतं. बघू शकतात, मस्त असं डेकोरेटिव्ह केले आणि ही मागची ड्रॉइंग मीच काढली. त्यांनी विचारलं होतं, तुम्हाला छान ड्रॉइंग येत असेल तर. छान नाही म्हटलं, जसं आहे तसं काढते.
हॅलो, नमस्कार. Madhurani's व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जसं की तुम्ही बघितलं, सकाळी सकाळी खूप धावपळ होती, कारण की आज शिवांशला Krishna बनवायचं होतं. त्याचा नाश्ता, टिफिन सगळं झालं आणि आता घरी आल्यानंतर मी आमच्यासाठी पोहे बनवते. आणि चला, Krishna कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर बघूया, त्याला आणायला पण जायचं आहे. त्यानंतर बरं शूट वगैरे काही करायचं आहे. त्याने जर करू दिलं तर करूया, पण सगळं काही मी घरीच बनवलेलं होतं आणि छान दिसत होता. आता मला तर खूप आवडलं, तुम्हाला आवडलं की नाही तेही नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
तर मस्त असे पोहे बनवले होते आणि सगळ्यात पहिले तर आता भरपूर भूक लागली होती, कारण की 10:30 वाजले आणि त्याच्या तयारीमध्ये ना भूकही विसरून गेलो होतो. आणि असंच होतं ना, काहीतरी आपल्या आवडीचं करायचं असलं की आपल्याला तहान भूक काही लागत नाही. सगळी घरातली कामं आवरली आणि त्यानंतर त्याला घेऊन आलो. टीचर्सने छान फोटो पाठवलेले होते, बघू शकतात. म्हणे एकच Krishna इतका सुंदर होता की त्याला इतक्या सगळ्या राधा भेटल्या आणि घरी फोटोज काढायला इतकी नाटकं करत होता आणि तिथे इतकी सुंदर अशा पोजेस दिल्या. त्यानंतर त्याच्याच हातून त्यांनी छान अशी ही दहीहंडी पण फोडली होती आणि खूप मस्त वाटलं मला की मी इतकं सगळं त्याचं छान केलं आहे, त्याचा फायदाही झाला. सो छान वाटतं आपल्या मुलांचं कोणीतरी असं कौतुक करतं आणि तेही आपल्याला इतकं छान करू देतात. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर आपला हा लिटिल Krishna कसा दिसतोय, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असाच बघत राहा. चला, त्यानंतर मस्त अशी त्याची दहीहंडीचा व्हिडिओ एन्जॉय करूया आणि त्यानंतर पुढे पुन्हा भेटूया. त्यानंतर दिवसभर काही शूट केलं नाही आणि संध्याकाळी मग ही वाटाणा बटाट्याची भाजी बनवायला घेतली. फ्रेश वाटाणा होता, खूप दिवस झाले तेव्हापासून ही भाजीच बनवलेली नव्हती आणि घरामध्ये मिस्टरांना ही भाजी खूप आवडते. ज्यावेळेस म्हणजे हिवाळ्यामध्ये बघूया ना की भरपूर असा वाटाणा खूप स्वस्त असतो किंवा खूप जास्त प्रमाणात असतो, त्यावेळेस ना एक दिवसाआड तरी ही आमची भाजी होते. आणि नॉर्मल काही नाही, मस्त अशी कांदा, लसूण, खोबरं, टोमॅटो, आणि कोथिंबीर छान वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर घरगुती जे काही आपले मसाले आहेत ते घातले. इकडे वाटाणा आणि बटाटा मी आधी उकडून घेतला. याचं कारण असं, कारण की शिवांशला हीच वेगळी भाजी बनवायची होती, नाहीतर डायरेक्ट मसाल्यामध्ये टाकून पण शिजवू शकतो. आणि अशी पाणी घातलं, थोडा वेळ उकळवू दिलं आणि मस्त अशी ही भाजी इथे रेडी झालेली होती. आणि आजचा दिवस असाच गेला. तो कसा वाटला तुम्हाला कमेंट करा. चला भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. So bye bye.